नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी अर्चना रवींद्र शिर्के माऊली कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली आणि लेखक आहेत देवा झिंजाड. नका मारू व नका मारू मला, हात जोडून ती विनवण्या करू लागली. पण दोघीही माघार घेत नव्हत्या. आयो बायो करत ती सगळा मार सहन करत राहिली. वेदनेनं विव्हळू लागली. अलकीनं तिचा बुचडा धरल्यानं तिला स्वतःची सुटका करून घेता येत नव्हती. शेवंता हातातल्या दांड्यानं पारूच्या पाठीवर, हातावर अन जिथं जिथं मारता येईल तिथं तिथं गुरासारखं मारीत होती. घाण घाण शिव्या देत होती. पारू घाबरून गेली होती. आपण काय आता जगत नाही असं तिला वाटलं. म्हणून त्यांच्या तावडीतून निसटण्यासाठी ती अलकीच्या हाताला चावल्यानं अलकी ठणाठणा बोंबलायला लागली. त्यानंतर शेवंता अजून चिडून तिला जोरजोरात मारू लागली. टोपल्यातल्या भाकरींचा जीव घाबराघुबरा झाला. सर्वांचं पोट भरणारी काठवट ह्या झटापटीत उलटी पडली. पोरीही बाहेर पळाल्या. लोकांची गुरं रानात चरायला निघाली होती. त्याचवेळी दगडू गावातून गांजाच्या तंद्रीतच काठी टेकवीत टेकवीत घराकडे येत होता. त्याचे डोळे तारवटलेले होते. तो अंगणात आला. नेहमीप्रमाणेच गांजा ओढल्यावर त्याला जास्त भूक लागली होती. एक तर भाकर कुटका राहिला बाजूला आणि भांडण पाहून त्याचं डोकंच फिरलं. वट्यावर आल्या आल्या तो पारूकडं पाहतच डाफरला. काय झालं गाय? तेव्हा अलकी मध्येच तोंड घालत एकाचं दोन करून सांगू लागली. अरे दादा, ही पारी बघणार. पोरींनी भाकर मागितली तर पोरींनाच मारायला लागली. आणि का ग मारिती म्हणून आईने तिला विचारलं तर आईलाच उलट्या श्या घालायला लागली. मग मी मधी पडले तर मपला बी हाताला चावली आणि हे बघ आईच्या सगळ्या बांगड्या बी फोडून टाकल्यात. मपल्या आईला उलट बोलती काय गाय घाले, असं म्हणून दगडू ही काठी टेकवीत लंगडत पुढं आला. पारू अजून घाबरून गेली. नवरा तरी आपल्या बाजूनं उभा राहील असं तिला वाटलं होतं, पण तसं घडलंच नाही. हे सगळं रचलं जातं असलेलं कुंभाड पाहून पारू एकदम रागानं लाल लाल झाली. डोळे पुशीतच ती सांगू लागली, आव आव उलट मलाच ह्या दोघींनी कोड्याच का झालं नाही म्हणून मारलंय. हा बघा कुदळीचा दांडा, तुम्ही आल्यावर त्यांनी हे उलट सुलट तुम्हाला सांगायला सुरुवात केली या.
दगडूला तिचं बोलणं खरं वाटेना. वयाप्रमाणे त्याचा मेंदूही म्हातारा झाला होता, लंगडा झाला होता. एक तर लग्न होऊन बरेच दिवस झाले तरी पारू त्याच्यासोबत रात्री झोपायला येत नव्हती, म्हणून आधीच तो तिच्यावर खार खाऊन होता. त्यानं मागचा पुढचा काहीच विचार न करता त्याच दांड्यानं तिला मारायला सुरुवात केली. ती जीवाच्या आकांतानं ओरडायला लागली. वस्तीवरली सगळी माणसं हे ऐकत होती, पण पुढे मात्र कुणीच येत नव्हतं. शेवटी पारूनं चुलीतून एक पेटतं लांबकं लाकूड चतुराईनं बाहेर ओढून हातात घेतलं. शेवंताच्या लुगड्याजवळ नेत तिला घाबरवलं. जळणारं लाकूड पाहून अलकी दगडू दोघंही मागं सरले. पारूनं पटकन ह्या संधीचा फायदा घेत पडवीच्या बाहेर धूम ठोकली. त्या तिघांच्या तावडीतून सुटून ती रानात सैरा वैरा पळू लागली. मागं पुढं बघत बघत पळता पळता दोन तीन वेळा तोल जाऊन पडली. जीवाच्या भीतीनं मागं बघत ती नुसती पावलं पडतील तिकडं अनवाणीच पळत राहिली. पायात सराटे चिमकाटे भरत होते तरी ती तशीच पाय खरडीत पळत राहिली. लग्न होऊन तेरावा दिवस अजून मावळायचा होता, पण ही मारझोड नव्या नवरीच्या ओटीत पडली होती. उन्हाने वावरं तप तापली होती. तापल्या रानातून ती जीव घेऊन भेदरलेल्या सशासारखी धावत होती. कुठं जावं ते कळत नव्हतं. सासर आणि माहेरमधलं अंतर पाच किलोमीटरहून जास्त होतं. पण माहेरी गेलं तर आई बापाला आपले हाल पाहून खूप वाईट वाटेल आणि आजोबांनी जर आपल्याला पाहिलं तर तिकडंही अजून जास्तच मार खावा लागेल. ती म्हाता माहेरच्या रस्त्यावरूनच पुन्हा मावळतीच्या दिशेला वळली. रडून मार खाऊन खाऊन आणि पळून पळून तिच्या घशाला खूप कोरड पडली होती. उन्हाळ्यामुळं पायाची लाही लाही झाली होती. जिथं जिथं मारलं होतं तिथं तिथं वळ उठलं होते. घाम निथळून वळांवर जाऊन अजून जास्त आग होत होती. शरीर पाणी मागत होतं. आजूबाजूला घरं नव्हती. पळता पळता तिला एक विहीर दिसली. मोठ्या आशेनं ती तिथं गेली. थोडा वेळ विहिरीच्या थारोळ्यावरच दम खात बसली. ऊर फुटोस्तवर ती पळाली होती. नशिबाला दोष देत पायात भरलेले काटे ती काढू लागली. पहिला काटा सासूच्या खोचक बोलण्याचा, दुसरा काटा नंदेच्या चोंबडेपणाचा, तिसरा काटा नवऱ्याच्या राक्षसीपणाचा आणि बाकीचे काटे आजोबांना बांधलेल्या ह्या लग्नगाठीच्या दुष्परिणामांचे होते असं तिला वाटत होतं.
ती तहानेनं व्याकुळ झाली होती, पण तिथं पाणी ओढायला बादली मात्र नव्हती. मग ती त्या विहिरीत पायऱ्या पायऱ्यांनीच खाली उतरली. तिला पाण्याची भीती वाटत नव्हती, कारण बापानं लहानपणीच पोहायला शिकवलं होतं. ती ओंजळीनीच घटाघटा पोटभर पाणी प्याली. तोंडावर पाण्याचे दोन चार सपकारे मारले. पाण्यात पाय बुडवले. विहिरीनं शीतल मायेने तिला शिनलेले पाय धुवून काढले. डोके मासे पायाला गुदगुद्या करू लागले. गार गार पाय घेऊन ती पुन्हा वर आली. तिथल्याच आंब्याच्या फा झाडावर चढली. उंच फांदीवर बसली. ओळखीची मैत्रीण असल्यासारखी ती फांदी तिला जोजवू लागली. गर्द सावली आणि गारव्यामुळं तिला थोडंसं बरं वाटलं. आंब्याच्या झाडानं तिला बापासारखं मायेनं खांद्यावर घेतलं. फांदीवर बसल्या बसल्या तिच्या मनात आलं की ह्या मुक्या फांदीला कळतं या, पण जित्या जागत्या माणसानं मपलं दुःख कळना. मनात विचारांचा काहूर माजलं होतं. सासरची माणसं इकडे येऊन परत आपल्याला मारतील म्हणून ती पुरती घाबरून गेली होती. आंब्यावरूनच घराच्या दिशेनं भेदरलेल्या नजरेनं ती बघत होती. जोराची भूकही लागली होती. सकाळपासून शिव्या आणि माराशिवाय दुसरं काहीच खायला मिळालं नव्हतं. आंबा पाडी लागला होता. किरं लागलेलं दोन तीन पाड तिला दिसलं. ते तिनं खोडात बसून खाऊन घेतलं. पोटाला थोडासा आधार मिळाला. पाठीवर जिथं जिथं मारलं होतं तिथं तिथं खूप दुखत होतं. अशी कशी दयामाया नसलेली माणसं आपल्या नशिबाला आल्यात असं तिच्या सारखं मनात येत होतं. मनातला कोलाहल ऐकून आंब्याच्या झाडाच्या हृदयाला जणू भरून येत होतं. तिला पुन्हा पुन्हा परतून घरी जावंसं वाटत नव्हतं. दिवसभर पारू नेमकी कुठं गेली ह्याची चौकशी तर सोडाच, पण घरातल्या कुणीही काळजी सुद्धा केली नव्हती. तिच्या नशिबातला अंधार पाहून सूर्यही स्वतःचं तोंड लपवायला अंधाराच्या दिशेनं निघाला होता. माणसांना घेऊन गुरंढोरं गोठ्याकडे निघाली होती. अंधारासारखीच तिच्या मनात भीती गडद होत चालली होती. घरी जायची इच्छा नसताना देखील ती झाडावरून खाली उतरली. दिवसभर बापासारखा आसरा दिलेल्या आंब्याच्या झाडाचे आभार मानून ती बळबळ घराकडे निघाली. पायात भरलेले काटे वेदनेच्या रूपानं पारूला साथ देत होते. घरी गेल्यावर परत मारतील का काय या भीतीनं तिचं शरीर लटालटा कापत होतं. घाबरत घाबरतच ती पुन्हा घरी आली. अंगणात येऊन उभी राहिली. शेवंता भाजी निशीत होती. अलकी वाटण वाटीत होती. मायलेकींच्या गप्पा चालू होत्या. दगडू बाहेर बाजेवर उताना पडला होता. सगळ्यांनी तिच्याकडं बघून न बघितल्यासारखं केलं.
जशी काय स्वतःचीच चूक आहे असं समजून पारूनं दिवसभर पडलेली खरकटी भांडी गपचीप गोळा केली, उचलली, बाहेर आणली. कुणी काही बोलेल म्हणून गपगुमान राग घेऊन खाल मानेनं खसा खसा भांडी घासताना स्वतःचं प्रारब्ध उजळवण्याचा प्रयत्न करू लागली. गुरांखालचं शेण मागं ओढलं, तरीही तिच्याशी कुणीच काही बोललं नाही, रागावलंही नाही. तिला वाटलं आता सगळं शांत झालंय. सगळेजण जेवायला बसले, पण पारूला मात्र कुणीच बोलावलं नाही. ती तशीच बाहेर तुळशीजवळ जाऊन खाली मान घालून बसली. जेवून खाऊन भांडी तशीच बाजूला सारून सगळेजण झोपायला निघून गेले. त्यानंतर पारू पडवीत गेली. दिवसभर तिच्या पोटाला भाकर मिळाली नव्हती, म्हणून खूप भुकेल्या पोटासाठी ती मोठ्या आशेनं टोपल्याकडे गेली. पण टोपल्यात काहीच शिल्लक ठेवलं नव्हतं. पोटातली भूक पुन्हा डोळ्यातून उघडू लागली. काय खावं ते सुचना. मग तिनं चूल पेटवली, त्यावर तवा ठेवला, काठवट घेतली, पीठ घ्यायला रांजणीत हात घातला तर रांजणी सुद्धा रिकामीच आढळली. सकाळी तर रांजणी पिठाने भरलेली होती, मग एवढं पीठ कसं काय संपलं असेल? मनातल्या मनात ती बोलू लागली. सासूनं त्यातलं पीठ काढून लपवून ठेवलं असेल हे तिला समजलं. ती विचार करू लागली. आता रातच्या येळी बाजारी दळावा तर जातं इकडं, पण बाजरीचं पोताडी तिकडं दुसऱ्या खोलीत, आणि ही सगळी आतून कडी लावून झोपल्यात. आता काय करावा, भूक तर लय लागली या. पोटासारखीच तिच्या मनातही उलघाल सुरू होती. ती बाहेर येऊन पलीकडल्या खोलीजवळ गेली. दरवाजाची कडी वाजवून सासूला उठवणार इतक्यात तिच्या मनात आलं, जर आपण ह्यांना आता उठवलं आणि ह्यांनी परत भांडण जर उकरून काढलं तर पुन्ह्यांदा रातच्या वेळेला तमाशा सुरू व्हायचा. कडीजवळ नेलेला हात तिनं तसाच पुन्हा मागं घेतला. परत पडवीत आली. मीठ सोडून तिथं काहीच दिसत नव्हतं. गूळ, भुकी, शेंगदाणं, खोबरं, तेल सगळं एका लोखंडी पेटीत सासूनं ठेवून दिलं होतं. त्या पेटीची चावी सासूच्या कमरेला होती. डोकं पार गरगरायला लागलं होतं. काय खावं ते तिला सुचत नव्हतं. काळा भुडूक अंधार भुकेसारखाच गडद होत चालला होता. दूध सुद्धा संपवलं होतं. त्याचवेळी पाण्याला जाता येता विहिरीजवळ असलेल्या गाजराच्या रानानं तिच्या पोटाला साथ घातली.
गाजर खाण्याशिवाय आपल्याला आता काही पर्याय नाही असा विचार करून अंधारातून चाचपडत खरातांच्या रानाकडं ती घाबरत घाबरत निघाली. वावरात पोहोचली. कुत्री आधीच थोडी भुंकत होतीच, पण तिची चाहूल लागताच अजून जोर जोरात भुंकायला लागली. घाबरून ती तशीच एका गाजराच्या वाफ्यात पोटावर पालती पडून राहिली. अधाशासारखी तिनं पटापटा गाजरं उपटली, माती झटकली, लुगड्याच्या वट्यात भरली. पुन्हा चोर पावलानं घराकडे निघाली. घराजवळ आल्यावर लघवीला उठलेल्या दगडूनं अंधारातून येणाऱ्या पारूला पाहिलं. त्याला पाहून ती घाबरली. त्यानं संशयी स्वरात विचारलं, यत्या यायला कुठं गेलती ग एवढ्या रातच्याला शान खायला? आव लय भूक लागली या, घरात खाई नव्हती, आत्या बी झोपल्यात, तेव्हा गाजर आणाया गेलते. दगडूला तिचं उत्तर काही पटलं नाही. त्याला काहीतरी काळंबेरं वाटलं. त्यानं शेवंताला हाका मारून उठवलं. ती गडबडीनं कंदील घेऊन बाहेर आली. आये, ही आई घाली बघ ना ग, एवढ्या निम्म्या रातच्याला कुठं कुठंतरी झक माराया गेलती. शेवंतानं कंदील मोठा करून तिच्याजवळ नेला अन दात ओठ खातच खेकसली. कशाला पासलं पडाया गेलती ग गैबाने बाहेर? सकाळचा कुदाल्याला काय कमी पडलं का काय तुला? लुगड्याच्या वट्यातली गाजर दोघांनाही दाखवत पारू सांगू लागली, अहो आत्याबाई, लय भूक लागली या, सकाळपासनं काहीच खाल्लं नाही व, आणि घरात बी काही नव्हतं, म्हणून उलसीक गाजर आणाया गेलते. अलकी बाहेर येऊन पारूकडं वर खाली बघत संशयाचं तेल ओतू लागली. आहे ते बघ तिचं लुगडं किती भरलं या मातीने, कोणच्या बोकडाखाली आई निजून आली या काय माहिती ही पारी, मपला भाऊ मातूर हिला कडाकडा डसतोया. हे ऐकून शेवंतानं पारूच्या सनकन कानाखाली वाजवली. लुगड्याच्या वट्यातली गाजरं वट्यावर सांडली. गाजराला कुदळ लागून ते जखमी व्हावं तशी ती भेदरून गेली. तिचं काळीज जोरजोरात धडधडू लागलं. दगडू सुद्धा काठी टेकवीत पुढं आला. त्यानंही तिला मारायला सुरुवात केली. सगळी माणसं तिला का मारत आहेत ह्याचं कारण लहानग्या जीवाला समजना. अलकी आणि शेवंता नाही नाही ते घाण घाण आरोप करत होते. ती काकूळ तिला येऊन त्यांना सांगत होती. आणलेली गाजरं पुन्हा पुन्हा दाखवीत होती. गुरं कान टवकारत होती. कुणीच काहीच ऐकून घेत नव्हतं. सासू पुन्हा जवळ आली. पारूचा कान जोरानं ओढून तिच्या लुगड्याकडे बघत संशयानं विचारू लागली, अगं आय घाले, मग लंग लुगड्याला ही माती आणि एवढं गबाळ कसं काय ग लागलंय? कुठं शान खाया गेलती ग? खरं खरं सांग. अहो आत्याबाई, मी जेव्हा गाजर आणायला गेलते ना तेव्हा कुत्री लय भुकाया लागली, म्हणून मी जमिनीवर आडवी पडली होते व त्यामुळं आपल्या लुगड्याला माती आणि गबाळ लागलं असल.
खरं तर पारूला शान खाणं म्हणजे काय हे माहिती पण नव्हतं. ती अतिशय निरागसपणे उत्तरं देत होती. गयावया करून बधीर मेंदूंना समजून सांगण्याचा प्रयत्न करीत होती. शेवंताच्या शिव्या रात्रीसारख्या वाढतच चाल. संशय गडद होत चालला होता. अलकी त्याला अजून तिखट मीठ लावित होती. खरं खरं सांग कुत्रे, कोणच्या खाली निजाया गेलती? अहो, घरात काही खायला नव्हतं म्हणून मी गाजर आणाया गेलते व आईची आण. ती रडू रडू सांगत होती, पण शेवंताला मात्र पटत नव्हतं. दगडू शिव्या देत होता. तिची भूक पार पाळली होती. सगळी उमेद जळाली होती. बालपण तर केव्हाच करपून गेलं होतं. तिच्यावर कुठला आरोप केला जातोय ह्याची थोडी सुद्धा जाणीव त्या दहा वर्षाच्या जीवाला नव्हती. ती सगळं ऐकून घेत होती. वट्ट्यावर विखुरलेली सगळी गाजरं भुकेल्या पोट्यात जाण्यासाठी ताटकळली होती. संशयाची राक्षसी भूक भयान रात्री तीन तीन तोंडानं बोलत होती. कुणीच काही ऐकून घेत नव्हतं. काही बोलायला गेलं की सगळेजण अंगावर धावून येत होते. जगावं का मरावं या विचारात पारू पडली होती. रात्रीचा गलका ऐकून आजूबाजूची घरं जागी झाली होती. मनातून हळहळत होती. पण दगडूच्या आडग्या घराच्या कुणीच नादी लागत नव्हतं. चुकूनही कुणी कधीच मध्ये पडत नव्हतं. पारू अपराध्यासारखी हतबल होऊन तिघांच्या मध्ये उभी होती. सगळेजण अश्लील अशा शिव्या देत होते. थांब थांब, उद्या तुझ्या बापालाच बोलावणं धाडीते आणि विचारते की असली कसली रांड आमच्या लोक लेकाच्या गळ्यात बांधली या. पारू शेवंताचे पाय धरून कळवळून म्हणाली, आव त्यांना नका व मध्ये घेऊ. तशी तिनं पारूला लात मारून दूर सारलं. माय लेकी पाय आपटीत घरात निघून गेला. दगडू बाजूवर पडला. पारू एकटीच वट्यावर बराच वेळ बसून रडत राहिली. मनातल्या मनात कुडत राहिली. असलं कसलं मपलं नशीब, ही माणसं का बरं अशी वागत्यात मपल्याशी? अशा एक ना अनेक प्रश्नांनी तिचा मनात थैमान घातलं. ती हतबल झाली. कुत्री इवळत होती. तिचं आक्रंदन मात्र कोणालाच ऐकू जात नव्हतं. तिथून उठून ती पुन्हा पडवीत गेली. ढसाढसा पाणी पिली. सासूनं गोधड्यासुद्धा मुद्दाम ठेवल्या नव्हत्या. एक दोन जुनी पाणी गोंदपाटं तिथं पडलेली होती. गोंदपाटं अंथरून त्याच्यावर तिनं थकलेलं शरीर टाकलं. उशाला पाटा घेऊन ती झोपण्याचा प्रयत्न करू लागली. पण सकाळपासून दोन तीन कैऱ्या अन पाडाशिवाय पोटात काहीच नसल्यानं तिला झोप काही लागेना. ती रात्रभर सपराच्या गवताकडं आणि त्या खालच्या आड्याकडं पाहत राहिली. विचार करत राहिली. स्वतःच्या जीवाला खात राहिली. कोवळी रात्र रात्रीशी रात्रभर मनातलं बोलत राहिली.
मपल्या आईला बी सासूरवास चुकला नाही, तिच्या आईला बी चुकला नसल, तिच्या आईच्या आईला बी चुकला नसल, आणि आता मला बी चुकणार नाही. बाईची जिनगाणी ह्यासाठीच असती, ह्याच्यासाठीच तिचा जन्म. विचार करून करून आणि आसवं गाळून गाळून डोकं फुटायची वेळ आली. डोळा लागत नव्हता. मधून मधून तिला हुंदका येत होता. ती तसाच दाबून धरत होती. आई बापाची आठवण येत होती. माहेरच्या एका सासूरवाशिनीनं अशाच जाचाला कंटाळून विहिरीत उडी घेतली होती. हे आठवून आपण बी विहिरीत असंच काहीतरी करावं म्हणजे या लोकांसनी चांगली अद्दल घडल असा घातकी विचारसुद्धा तिच्या मनात येऊन गेला. पण आई बापाला कसं वाटल म्हणून असं करणं बरोबर नाही असं तिनं स्वतःच्याच मनाला समजावलं. दोन वेळा उठून ती एक एक तांब्या पाणी पिली. त्या उपाशी रात्रीनं तिला डोळे मिटूच दिले नाही. रात्रभर फक्त वेदनांशी संवाद सुरू राहिला. तिखट पाटा पोटातल्या भुकेल्या वाकुल्या दाखवत राहिला. चिमणीतलं घासलेट संपलं, पण डोळ्यातलं पाणी मात्र संपना. पहाट झाली. पहिल्या कोंबड्याला ती उठली, पाणी आणायला निघाली. पोटात काही नसल्यानं ती झोकांडत होती. विहिरीतून बळबळ पाणी ओढून काढलं, तोंड धुतलं, गटाघटा बादलीलाच तोंड लावून पाणी पिली. थोडी तरतरी आली. पाण्याच्या खेपा झाल्या. घरातली बाहेरली झाडझूड झाली. शेणकूर उरकला. शेवंता उठली. उठल्या उठल्या ती अलकीला म्हणाली, व्हय ग अलके, मला तर वाटतंय मपल्या सुनाला कुणीतरी भुलावतंय. हिने कुठेतरी शान खायच्या आत हिला लवकरच दगडूसोबत निजावलीच पाहिजे. भय आहे, मला बी असंच वाटतंय. शेवंता बाहेर आली. तोंड धुतलं. पेटीतून गुळ भुकी काढली. सगळेजण चहा पिले. सासू थोडंसं प्रेमानंच बोलली, ए पारू, इकडे ये, धर तुला चहा. सासूचा असा गुळाच्या चहासारखा गोड आवाज पारूला बऱ्याच दिवसात कधी ऐकू आलाच नव्हता. पारूचं काळीज सुपावानी झालं. सासू एवढं प्रेमानं बोलावते हे तिला खरंच वाटेना. सासूनं परत हाक मारली. ती थोडीशी घाबरत घाबरतच पडवीत गेली. पितळीत दिलेला चहा मांजरासारखी खाली तोंड करून पिली. पितळी धुवून पुन्हा कामाला गेली. पाट्यावर मिरची वाटून चुलीवर वालाच्या घुगऱ्या शिजाया टाकल्या. सकाळपासून कुणीच काही बोललं नव्हतं. सुखाचा दिस उजाडल्यासारखं तिला वाटत होतं. थोड्या वेळानं शेवंता पारूच्या जवळ जाऊन बसताना म्हणाली, हे बघ पारू, तू या कालच्या रातच्या भानगडीसाठी मी तुया बापाला बोलावणं धाडणार होती, पण आता धाडणार नाही. पण इथून पुढं मातूर तू नीट राहायचं, समजलं का? काही चूक नसतानाही ती म्हणाली, व्हय आत्याबाई.
व्हय आत्याबाई नाही, आज रातच्याला दगडूनी आणि त्वा तिकडच्या खोलीत फकस्त दोघांनीच एकाच अंथरुणात निजायचं. आम्ही इकडं पडवीत निजू. पारू गप झाली. तिला काही सुचना. तशी सासू पुन्हा समजावण्याच्या स्वरात म्हणाली, समजलं का तुला मी काय बोलले ते? ती घाबर घाबरतच म्हणाली, व्हय आत्याबाई. तो दिवस घरातली सगळी माणसं फार गोड गोड बोलली, पण पारूच्या मनात मात्र धस्स झालं. तिच्या पोटात भीतीनं खड्डा पडला. ती मनातल्या मनात अंदाज लावत मान मनाशीच बोलत राहिली, सासू मला कशाला ह्या म्हाताऱ्या संग झोपायला सांगत असल काय माहिती. दिवस कामात बुडून गेला. पक्षी थवे करून आपापल्या घरट्याकडे लगबगीनं निघाले. पारूची पाण्याची शेवटची खेप होती. विहिरीच्या अंधारलेल्या पोटातलं नितळ पाणी मंजुळा आणि पारू ओढीत होत्या. विहिरीशिवाय तिथं कुणीच ऐकायला नसल्यानं त्यांना विहिरीवर सहजासहजी मन मोकळं करता येत होतं. पाणी ओढण्याच्या आणि डोक्यावर हंडे नेण्याच्या कष्टापेक्षा निवांत बोलता येत होतं, म्हणून विहिरीशी असलेलं त्यांचं नातं मैत्रिणीसारखं बनलं होतं.